असा 70-70 हजार कोटीचा भ्रष्टाचार करता तुम्ही. तुम्हाला महापुरुषाचं नाव घेण्याचा अधिकार आहे का पहिल्यांदा? अजिबात नाही. कारण ते भ्रष्टाचारी नव्हते, ते स्वच्छ होते, निर्मळ होते. तुम्ही बरबाटलेले तर त्यांचं नाव घेता नंतर भाषण करता. बायाच्या डिलिव्हऱ्या ऊसाच्या फडामध्ये होत्या तर रात्रीच्याला एवढाले एवढाले इथे लेकरं एक एक वर्षाचे ताणी लेकरं पाचराटात पडलेले असते. हे आमचे तुम्हाला दुःख देखवत नाहीत, पाहता कळतच नाही तुम्हाला ते. तुम्हाला बाकीची खुर्चीच फक्त दिसती, ती खुर्ची बी आमच्या जीवावरच आहे समाजाच्या. शेतकऱ्यांनी जर अन्न नाही पिकवलं तर तुम्ही काय तिकडं बंगले दळून खाणार आहेत का? का नोटा दळून खाणार आहेत? का खाणार आहेत तुम्ही?
आजोबा, नाव काय तुमचं?
गंगाधर संतराम यादव, कोरडेवाडीकर, शेतकरी.
कोरडवाडीच्या साठवण तलाचा काय नेमका विषय काय आहे नेमका?
आता काय बघा, साठवण तलावाच्या विषयावर काही बोलावं अशी आमची गावकऱ्याची शेतकऱ्याची भावना राहिलेली नाही. पण अंतिम निर्णय, अंतिम विचार म्हणून आम्ही मागच्या वर्षापासून छत्रपती धर्मवीर संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान ही संघटना आम्हाला थोडीशी दिलासादायक, आमच्या मनाला थोडा आधार देणारी मिळाली गावकऱ्याच्या. या माध्यमातून साठवण तलावाविषयी पुन्हा नव्याने आम्ही ही भूमिका सुरुवात केलेली, प्रयत्न सुरू केलेली इथं. परंतु साठवण तलावाच्या बाबतीत जर मागावून जर बोलायचं झालं तर मला पहिल्या प्रथम दर्शनी सरकारचा निषेध करावा अशी माझी भावना. म्हणजे आत्ता हयात आहे या सरकारचा मी निषेध करतो असं नाही, तर मी गेली 25-30 वर्षापासून जे जे लोक सत्तेमध्ये होऊन गेले तेव्हापासूनच्या लोकांचा निषेध करतो. अगदी हे गाव चौसाळा मतदारसंघामध्ये होतं त्या कालपासूनचा हा आमचा साठवण तलावाचा प्रश्न आहे. मग त्या कालचे राजकारणी मंत्री जयदत्त क्षीरसागर असतील, अन्य कोणी अशोकराव पाटील असतील, त्या कालचे भरपूर लोक होऊन गेले. अगदी त्या लोकांपासून जे हयात आहेत आत्तापर्यंतच्या सर्व राजकारण्याचा मी पहिल्यांदा निषेध करतो दादा. का निषेध करतो? तर त्या लोकांनी आतापर्यंत आमच्या दुखावर नुसतं मीठच चोळण्याचं काम केलं, इतर दुसरं कुठलंही काम केलं नाही. आम्हाला आजही आदिवासी समाजाच्या भूमिकेमध्ये राहूनच जीवन जगावं लागतं या ग्रामीण भागामध्ये. हे भाषण करीत असताना आम्ही आजच्या काळामध्ये कधी कधी त्यांची भाषण ऐकवतो सर्व राजकारणी मंडळींचे, तर आमच्या मनाला खेद वाटतो की ही खूप सुधारणा केली, विकासावर बोलतात. आता विकास किती पुढे गेला आणि किती महागा आला, मला वाटतं या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, इतर मंत्र्यांनी, सर्व संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी जरा ग्रामीण भागामध्ये यावं आणि डोळे वासून बघावं, म्हणजे तुम्ही केलेला विकास किती प्रगतीपथावर आहे हे तुम्हाला कुणी सांगण्याची गरज पडणार नाही, तुम्हाला स्वतःहून कळणार आहे.
म्हणजे यांचा विकास भाषणातच राहिला फक्त.
फक्त भाषणामध्ये. आम्ही प्रत्येक 5 वर्षाला यांचे भाषणच ऐकवतो. स्थानिकचे जे आमचे आमदार आहेत, खासदार आहेत, मागं होते ते होते, तेही तेच बोलत होते.
हम्म, हम्म,
आता जे आहेत तेही तेच बोलतात. मतदान आलं की गावामध्ये येतात, लोक जमा करतात, भूलथापा मारतात, खोटं बोलतात, साठवण तलाव आम्ही तुमचा करूच म्हणतात. पण आता मागच्या इलेक्शनपासून आम्ही मागच्या वर्षी जे आमरण उपोषण केलं ताईच्या माध्यमातून, तेव्हापासून मात्र एकही आमदार खासदार आमच्या गावाला येत नाही.
हम्म, हम्म. नाही.
येत नाही. आम्ही कालच्या लोकसभेला जवळजवळ 2200 मतदान या गावचं आहे.
2200.
2200.
बर.
साधारणतः 5,500 ते 6,000 लोकसंख्येचं गाव आहे.
हम्म, हम्म,
बहिष्कार टाकला आम्ही लोकसभेवर. एकही राजकारणी आमच्या भेटीसाठी अगर तुमचं काय म्हणणं हे विचारण्यासाठी आला नाही.
नाही आला.
आलाच नाही, कुणीच आला नाही, कोणत्याच पक्षाचा बरं.
हम्म,
मी म्हणजे डाव्या उजव्या हयात सत्तेत आहेत असं काही म्हणणार नाही. आजी माझी कोणीही कुठल्याही पक्षाचा नेता कुणी आला नाही. त्यानंतर आम्ही मागच्या वर्षी संघटनेच्या माध्यमातून आमरण उपोषणासारखा कठीण असा पवित्रा घेतला. केजला आम्ही छत्रपती शिवाजी चौकामध्ये रस्ता रोको केला, मोर्चा काढला. त्याच्यामध्ये आम्हाला काही निष्पन्न झालं नाही. आमच्यावर उलट गुन्हे दाखल केले. आमच्याकडून कुठं गालबोट न लागता अगदी लोकशाही मार्गाने शांततेमध्ये आम्ही मोर्चा काढला.
लोकशाहीच्या आंदोलनाला यांनी दडपशाहीचा वापर केला.
दडपशाहीचा वापर करून आमचे गुन्हे दाखल केले.
बर.
म्हणजे हे गुन्हे आमदाराच्या सांगण्यावरूनच आमच्यावर गुन्हे दाखल केले, हा माझा ठोस आरोप आहे आमदारावर, ठोस आरोप आहे. मी असं नाही बोलत, आता तुमच्या माध्यमातून त्यांना कळणार आहे मी बोललेलो.
हम्म, हम्म,
आमच्यावर गुन्हे दाखल केले. आता काल परवा आम्ही तारखा करून आलो त्याच्या. म्हणजे आम्ही काही मागू नये का सरकारकडे?
म्हणजे तुमच्यावर जो गुन्हा दाखल आहे याच्यामध्ये.
आमच्यावर गुन्हा का मोर्चे काढले म्हणून, माझ्यावर स्वतःवर गुन्हा आहे, का मोर्चे काढले?
बर.
मग आम्ही काही मागू नये का? मागायचं कोणाला?
व्यवस्थेला, सरकारला.
मग ह्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले. आता मी पाठीमागच्या काही मागं 8-15 दिवसापूर्वी सुद्धा एक व्हिडिओ पाहिला बघा.
हा हा.
कुण्यातरी शेतकऱ्याने एका अजितदादाला कोणाला तरी प्रश्न विचारला, त्याच्यावर गुन्हा, पोलिसांनी त्याला धकेमारीत बाहेर काढलं, त्याच्यावर गुन्हा दाखल केला.
बाहेर काढलं.
मग मला सांगा, हे राजकारणी देशात देश राज्य चालवणारे मुख्यमंत्री असोत, उपमुख्यमंत्री असोत, हे समाजावर गुन्हे दाखल करण्यासाठीच राजकारण करतात का? का समाजाच्या अडचणी सोडवण्यासाठी राजकारण करतात? हा माझा पहिला प्रश्न आहे त्यांना. मी या ग्रामीण दुर्मिळ भागामध्ये दाबण्याचा प्रयत्न यांचा साहेब, दुसरा काहीच प्रयत्न नाही.
शेतकऱ्यांचा आवाज दाबायचा प्रयत्न करतायत.
यांना शेतकऱ्याला काही घेणं नाही देणं नाही. मी तर यांना आव्हान करून सांगतो मुख्यमंत्र्यापर्यंतच्या लोकांना की तुम्ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचं नाव घेण्याचं तुम्हाला नैतिकता अधिकारच नाही ठेवल्या राहिलेला. आता तुम्ही शेतकऱ्याचं नाव घेऊ नये, शेतकऱ्याचे दुश्मन म्हणून तुम्ही वागावं. तुम्ही कशासाठी शेतकऱ्याचं नाव घेता?
तुम्ही पहिल्यांदा भाषण ठोकता वेळे या देशातल्या राज्यातल्या महापुरुषाचे नावं घेता आणि खसा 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 70-70 हजार कोटीचा भ्रष्टाचार करता तुम्ही. तुम्हाला महापुरुषाचं नाव घेण्याचा अधिकार आहे का पहिल्यांदा?
अजिबात नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही. मी या ग्रामीण भागातला एक शेतकरी बोलतो, तुम्हाला अधिकारच नाही महापुरुषाचं नाव घेण्याचा. शिवाजी महाराजांचा, आंबेडकरांचा, कोण जे महापुरुष होऊन गेले त्यांचा तुम्हाला नाव घेण्याचा अधिकार नाही, कारण ते भ्रष्टाचारी नव्हते, ते स्वच्छ होते, निर्मळ होते. तुम्ही बरबाटलेले तर त्यांचं नाव घेता नंतर भाषण करता, शेतकऱ्याचं नाव घेता आणि शेतकऱ्याचे नरडे कापता तुम्ही.
शेतकऱ्यांच्या मतावर पोळी भाजत काम करते ते फक्त.
मत मागता, शेतकऱ्याच्या मतावर तुम्ही खुर्च्यावर बसता, विमानाने फिरता, अमुक काही गोष्टी करता, शेतकऱ्याच्या जीवावर करता.
फिरता.
शेतकऱ्याने जर अन्न नाही पिकवलं तर तुम्ही काय तिकडं बंगले दळून खाणार आहेत का? का नोटा दळून खाणार आहेत का? खाणार आहेत तुम्ही? शेतकऱ्यांनी जर माल नाही पिकवला शेतीमध्ये तर शेतकऱ्याचे दुश्मन आहेत तुम्ही आणि शेतकऱ्याचं नाव घेऊन भाषण ठोकता. माझं आव्हान आहे सर्व राजकारणी लोकांना की तुम्ही शेतकऱ्याचं नाव घ्यायचं नाही, शेतकऱ्याचं नाव घ्यायचं नाही. आता बघा आमच्या बऱ्याचशा मागण्या तिथं कर्जमाफीच्या मागण्यात वगैरे वगैरे, तुम्ही कर्जमाफी देऊ नका, मी म्हणतो काहीच देऊ नका, रुपये अनुदान सुद्धा उद्याचं देऊ नका, पण शेतकऱ्याचं नाव घेऊ नका, नावच घेऊ नका. तुम्ही तुमच्या बाकीच्या भांडवलावर राजकारण चालवा. कशासाठी नाव घेता शेतकऱ्याचं? नाव घेता त्या पद्धतीने वागत नाहीत तुम्ही. किती आत्महत्या झाल्या शेतकऱ्याच्या? आज आमच्यावर आत्महत्येची वेळ, आम्ही काल एका साठवण आपल्या पाझर तलावामध्ये जलसमाधी आंदोलन केलं आमच्या साठवण तलावाच्या माध्यमातून. आमच्याकडे कोणी दखल तरी द्यावा, म्हणजे आम्ही काय कचरा दिसतो का मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला?
म्हणजे अजित पवारांना पहाटे उठून शपथ घ्यायला वेळ नाही.
अजित पवार तरी तर पालकमंत्री आमच्या बीड जिल्ह्याचे, 70-70 हजार कोटी ह्यांना पण खायला यांचे कमी पडायला लागले का आमचा साठवण तलाव करायचं म्हणल्यावर?
बीड जिल्ह्याचे. हा. हा.
ह्यांना पहाटे उठून शपथविधी जमतो, तिकडे गुवाहाटीला 40-40 आमदार घेऊन जायला जमतं, सगळ्या गोष्टी जमतात.
हा. हा.
म्हणजे राजकारण आम्हाला आता कळत नाही असं समजू नका. राजकारणाला माझं आव्हान आहे, मी ग्रामीण भागातला माणूस बोलतो, तुम्हाला सगळ्या गोष्टी जमत्यात.
म्हणजे यांच्याकडे 70,000 कोटीचा घोटाळा करा पैसा आहे.
आणि सहज आहे, शक्य आहे. उभा महाराष्ट्र बोंबलतोय.
अदानी अंबानीच कर्ज माफ करतात.
माझा फडणवीस साहेबाला प्रश्न आहे साहेब, फडणवीस साहेबाला डायरेक्ट माझा प्रश्न आहे, 2014चं तुमचं भाषण काढा म्हणावं, तुमचं काय वाक्य होतं, काय वक्तव्य, काय वाच्यता केली तुम्ही या 70,000 कोटीवर?
हा. हा.
आज तुम्ही का त्या गोष्टीचा भूल पडली तुम्हाला, का विसर पडला तुम्हाला या गोष्टीचा?
अजित पवार यांच्या गळ्यात येऊन पडली शेवटी.
आता ह्याचा अर्थ तुम्हाला बी भ्रष्टाचार आवडतोय फडणवीस साहेबाला. 70,000 कोटीच्या भ्रष्टाचार करणाऱ्याला मी कोणून टाकेल, आंदोलन जेलमध्ये टाकेन म्हणणारे आज फडणवीस साहेब त्यांना मांडीवर घेऊन बसतात.
सत्तेमध्ये.
म्हणजे याचा अर्थ असा आहे फडणवीस साहेब तुम्हाला ते आवडतात. आमचं साठवण तलाव होण्यासारखा या माझ्या गावातल्या 5,500 लोकसंख्येच्या गावामधला 80 ते 90% लोक पश्चिम महाराष्ट्रात जाऊन ऊस तोडतो. बायाच्या डिलिव्हऱ्या ऊसाच्या फडामध्ये होत्या तर रात्रीच्याला एवढ्याले एवढ्याले येतात लेकरं, एक एक वर्षाचे ताणी लेकरं पाचराटात पडलेले असतात. हे आमचे तुम्हाला दुःख देखवत नाहीत, पाहता कळतच नाही तुम्हाला ते. तुम्हाला बाकीची खुर्चीच फक्त दिसती, ती खुर्ची बी आमच्या जीवावरच आहे समाजाच्या. तुम्हाला समाजाची भूल पडली.
आमचा साठवण तलाव जर नाही झाला, आम्ही काल तरी आता एक दिवशी तहसीलमध्ये आम्ही बैलगाडी जाण्याचा प्रयत्न केला, काल जलसमाधी आंदोलनासारखा पवित्रा घेतला. आम्ही याच्यानंतर आत्मदहन करण्याचा प्रयत्न करणार आहे.
पुढची तुमची भूमिका?
मुख्यमंत्रीच्या नावावर. हा, पुढची भूमिका ठोस आहे आमची. आम्ही याच्यातून मागं हटणार नाही.
मागं हटणार नाही.
आम्हाला एक तर जगायचंच नाही. काय करायचं जगून, जीवन जगून? या पोटाला जर खायला मिळत नाही. हा, आज जग कुठं चाललंय, आम्ही जगातलं बी बघतो ना, कोणाचं काय कोणाचं काय. हा, अदानी अंबानी सारख्या माणसाची यांना हजारो कोटीचे कर्ज माफ करता आले, शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला काय यांना काय मरायला लागलेत काय? काय झालं यांना? त्यांचं कर्ज माफ करायला जमतं, अदानी अंबानी सारखा देश त्यांना त्यांच्यामध्ये टाकून द्यायचा का सगळ्या त्यांच्या ताब्यामध्ये देशांना? करायचं काय नेमकं फडणवीस साहेब तुम्हाला? अदानी अंबानीचं कर्ज माफ केलं नाही, केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज माफ केलं, मग शेतकऱ्याचं कर्ज माफ होत नाही. एक एक लोक ही आमची भगिनी तर 12-12, 15-15 दिवस बिना अन्न पाण्याची पडती. याच्याकडे बघायला तुमचा मंत्री संत्री नेता पुढारी कुणी आमदार खासदार तुमचा येत नाही इथं आमच्यापाशी. म्हणजे आम्ही तुम्हाला कचरा दिसायला लागलो. मग आमच्या जीवन जगण्यामध्ये तरी काय, तर त्याच्यापेक्षा आत्महत्या केलेलं काय वाईट आहे? आम्ही काय वाईट आहे? तुम्हाला आत्महत्याच करायची शेतकऱ्याचं, दुसरं काय करायचं नाही फडणवीस साहेब तुम्हाला. तुम्हाला शेतकरी फक्त मारायचे, यापेक्षा दुसरं काही नाही तुमचं. माझं आव्हान आहे त्यांना, आमच्या या उपोषणाचा जर तात्काळ नाही तुम्ही जर कुठला विचार केला तर आमची याच्यातून माघार होणार नाही. आम्ही समग्र गावकरी मंडळी या उपोषणाच्या माध्यमातून अजून काहीतरी उद्रेक त्याच्यामध्ये आमचं काय होतंय हे आम्हाला माहित नाही, का अजून कोणाचं काय होतंय हे आम्हाला माहित नाही, पण आम्ही उग्र पद्धतीने अजून या गोष्टी पुढे पाऊल उचलणार आहोत. आमची विनंती, येत्या एक दोन दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये आमच्या या गोष्टीचा सर्व मागण्याचा विचार सरकारने करावा, ही विनंती अजूनही सरकारला आम्ही करतो. आणि जर तुम्हाला आमची समाजाची काही कदरच वाटत नसेल तर तुमची भूमिका तुमच्या सोबत आणि आमची भूमिका आमच्या सोबत आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. काही वाटत असलं तुम्हाला तर याच्यावर दखल घ्यावा, विनंती करतो.
बांधवांनो, आपण पाहत आहे ह्या होत्या इथल्या शेतकऱ्यांच्या भावना. म्हणजे शेतकरी बाप आज उद्ध्वस्त झालाय आणि उद्ध्वस्त असलेल्या बांधावरच्या शेतकऱ्यांच्या भावना आपण या ठिकाणी ऐकल्या आहेत. मी पुन्हा एकदा सांगतो, या ठिकाणी बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातील या ठिकाणी हे जे कोरडेवाडी गाव आहे, या कोरडेवाडी गावातील राजश्रीताई उमरे यांचं जे काय आमरण उपोषण सुरू आहे, या उपोषणाची दखल जर मायबाप सरकार तुम्ही घेतली नाही तर या उपोषणाचा वणवा पेटायला वेळ लागणार नाही, या उपोषणाचा भडका व्हायला वेळ लागणार नाही. आणि जर मायबाप सरकार या उपोषणाची तुम्ही दखल घेतली नाही तर या कोरडेवाडीची आंतरवाली सराटी व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे आपणास विनंती आहे, या मागण्यांची दखल घ्यावी, या उपोषणाची दखल घ्यावी आणि मायबाप सरकार इथं येऊन या प्रश्नावरती आपण तोडगा काढावा.